सद्भावनेनं आणि सद्विचारानं सुरू केलेलं कोणतंही कार्य हे मंगलच असतं आणि मंगल कार्याला हा परमेश्वराचा निश्चित आशीर्वाद असतो. तर आपलं हे काम या नावातच व्यक्त होत आहे, अंगारकी. आणि अंगारकी चतुर्थी ही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तिचं महत्त्वही माहिती आहे, तिचं मांगल्यही माहिती आहे. आणि आपल्या या उपक्रमाला निश्चित सुयश लाभेल याविषयी मला काहीही शंका नाही, नक्की यश मिळेल. मी प्रार्थना करतो की आपल्याला ते उत्तुंग यश हे मिळावं, हा अन्य भाषेत डब व्हावा इतकं त्याचं ते विषयाचं मोल आहे. आणि आपले सगळे कलाकार त्यातले माझ्या काही अगदी नवीन आहेत, परिचय म्हणजे नावानी मला माहिती नाही, पण त्यांनाही पण उत्तरोत्तर यश मिळत जावं हीच मनापासून इच्छा आहे. आणि असंच काम तुम्ही मुलांनी करावं. <clears throat> आता आम्ही झालो 92 वर्षाचे, तेव्हा आता सगळे जे काही करायचं आहे, मग ती चित्रपटसृष्टीत असो, नाट्यसृष्टीतलं असो, कोणत्याही कलेच्या क्षेत्रातलं असो, त्याचं तुम्ही करायचं आहे आणि ते तुम्ही ते करा. Angarki या चित्रपटाला माझ्या शुभेच्छा तर निश्चितच आहेत, मनापासून आहेत, अंतःकरणपूर्वक आहेत. कारण एक गोष्ट आपल्याला सांगायला मला आनंदही होतो की मी अगदी माझ्या लहानपणापासून चतुर्थी हा जो एक आपण व्रतासारखा दिवस पाळतो, उपवास करतो, तर मी पण करतो. आणि आपल्यालाही पण या अंगारकी चित्रपटाला निश्चितच यश लाभेल. गणपतीची भक्ती ही आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी केली, मला तर आठवत आहे की शिवाजी महाराजांनी जेवढे किल्ले बांधले त्या बांधलेल्या प्रत्येक किल्ल्यावरती प्रथम गणपतीची स्थापना केलेली. सुवर्णदुर्ग किंवा सिंधुदुर्ग मालवणचा, तिथं प्रत्यक्ष शिवाजी महाराज त्या पूजेला बसलेले होते. आणि आजही ते प्रसिद्ध आहे मंदिर. आपणही जातो ज्या वेळेला तेव्हा तिथं त्याचं दर्शन घेतल्याशिवाय राहत नाही. इतकं गणपतीचं महात्म्य आहे. अतिशय लोकप्रिय असं दैवत आहे, तितकंच ते आपल्या बाबतीमध्ये आशीर्वादप्रिय पण आहे. सत्कार्याला त्याचा आशीर्वाद नक्कीच आहे.
मी ज्या ज्या गोष्टी आत्तापर्यंत काही उपक्रम केले, काही गोष्टी केल्या, त्यालासुद्धा पहिला आशीर्वाद मी घेण्याकरता चिंचोडला, चिंचोड हे गणपतीचं स्थान आहे, तर चिंचोड हे माझा हां मोरया गोसाईंचं, आणि ते माझं आजोळही आहे आणि माझं ते गणपतीचं दैवत ते तिथंच आहे.
मोरे गोसाई. मोरे गोसाईला.
तर त्यामुळे मी नेहमीच जातो आणि प्रत्येक वेळेला मी गेलेलो आहे. आपल्यालाही पण त्याचा शुभप्रसाद हा लाभल्याशिवाय राहणार नाही.